सिन्नर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून मोठमोठ्या नेत्यांच्या सभा संपन्न झाल्या आहेत. आता दोन्ही उमेदवारांनी विविध सभांमधून विकास कामे व निवडून आल्यानंतर सिन्नर तालुक्याच्या विकासासाठी करण्यात येणाऱ्या विकास कामांची यादी मतदारांपुढे वाचून दाखवली. या काळात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या, काहींनी तर वैयक्तिक टीकावर जोर धरला. सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी प्रचार यंत्रणा सायंकाळी थंडवणार असल्याने केवळ दोन दिवस हातात असल्याने कमी वेळात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचवण्याची जणू शर्तच लागली आहे. म्हणूनच महायुतीचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांनी महायुतीचे स्टार प्रचारक सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सिन्नर शहरात भव्य अशी रॅली काढली. हजारो कार्यकर्ते यांच्या समवेत ही रॅली नाशिक सिन्नर मार्गावरील प्रचार कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. ही रॅली सिन्नर बस स्थानक, महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापासून गावठा नेहरू चौक, भैरवनाथ मंदिर, खासदार पूल मार्गे नाशिक वेस लाल चौक, भिकुसा कॉर्नर, शिंपी गल्ली मार्गे गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुतळ्यास अभिवादन करत काळ भैरवनाथ मंदिर रोड, वावी वेस मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅली दरम्यान ठिकठिकाणी उमेदवार माणिकराव कोकाटे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीसह स्वागत करत होते. जागोजागी हार फुलांनी कोकाटे यांच्यावर वर्षाव होत होते. डीजेच्या तालावर निघालेली ही रॅली सर्वांचे लक्ष वेधणारी ठरले. एकोणावीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विजयासाठी जीवाचे रान करणाऱ्या सिन्नरकरांनी महायुतीचे उमेदवार माणिकराव कोकाटे व स्टार प्रचारक सिने अभिनेते सयाजी शिंदे यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी महिला, तरुण, मध्यमवर्गीय आणि ज्येष्ठांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसत होती. सिन्नरकरांच्या वतीने कोकाटेंना सर्व ताकदीनिशी मदत करण्याचे आश्वासन दिले. लोकसभा निवडणुकीपूर्वी आमदार माणिकराव कोकाटे यांनी विकास कामांच्या भूमिपूजन उद्घाटनाप्रसंगी सिन्नरकरांना व तालुक्यावासियांना हजारो कोटींच्या विकास कामे मंत्रिमंडळातून मंजूर करून घेतले असून त्याची प्रत्यक्षात कामे लवकरच सुरू होणार असल्याने यंदाच्या निवडणुकीत सिन्नरकर त्यांना मतदानरूपी नक्की मदत करतील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
सिन्नरमधील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की वीस तारखेला त्यांनी तीन नंबरचं माणिकराव कोकाटे या घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि ते तुम्ही दाबणार आहात, तुम्ही त्यांना निवडून आणणार आहात. हे सगळा उत्साह मी मतदारांच्या मतं घेतलेली आहेत, पण तरी माझी अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लीड मतदारानं सगळ्यात जास्त लीडनं माणिकराव कोकाटे निवडून यावेत अशी मी सिन्नरकरांना अपेक्षा व्यक्त करतो.
आज सिने अभिनेते सयाजी शिंदे साहेब ह्या रोड शोसाठी सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आलेले असताना सिन्नरकरांनी अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि वाद्याच्या आणि फटाक्याच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक काढण्यात आली.
लोकांचा उत्साह बघून शिंदे साहेबांनीच मला या ठिकाणी सांगितलं की या मतदारसंघामध्ये वातावरण खूप चांगलं आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त मताधिक्याने आपण निवडून येणार आहात, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांनी मला दिल्या आहेत. माझ्या सिन्नर जनतेच्या वतीने, सिन्नर मतदार बंधू भगिनीच्या वतीने मी सुद्धा सर्व मतदारांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अत्यंत उत्साहाने, जोमाने या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण उतरलात. निश्चितपणे येणाऱ्या वीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपली सर्वांची सेवा करण्यासाठी, राहिलेले प्रश्न सोडवण्यासाठी मला या ठिकाणी आपला आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नाशिक जिल्ह्यात सिन्नरचं नाव, सिन्नर तालुक्यात सोमठाणे गाव, तिथं जन्मलं एकच राव, हो नाव त्यांचं माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. होती दुष्काळानं त्रस्त ही जनता, होता दुष्काळ तालुक्याला, पुरचारीचा प्रकल्प आणला, केली पाणीदारी दुष्काळी गाव. आनंदी आनंद झाला गाव गाव, आनंदी आनंद झाला गाव गाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. होती रस्त्याची दुरावस्था, येण्या जाण्याची नव्हती सुविधा. पक्क्या सडकाने जोडली गाव, पक्क्या सडकाने जोडली गाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. जातीपातीचे राजकारण कधी केले नाही भावना, नाही केला कधी तुझ्या भावा, नाही केला कधी तुझ्या भावा. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. इसरू नका साहेबांच्या मोल, विकास कामांचा जाईन तोल. दाबू बटन पाहून नाव, दाबू बटन पाहून नाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव. तिथं जन्मलं एकच राव, हो नाव त्यांचं माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव आमदार कोकाटे माणिकराव.